अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, घडून गेलेल्या गोष्टीचे दुःख आपण आपल्यालाच त्रास देतो. गेलेल्या गोष्टींकडे पाहत राहण्यापेक्षा पुढील मार्ग पाहावा. कदाचित परमेश्वराने आपल्याला यासाठीच डोळे मागे न देता पुढे दिले आहेत. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध हा कमी होत नसतो. म्हणजे ज्याचे कर्म चांगले असते तो कधीच संपत नसतो. भक्तांनो, माणसाने कायम वेळेसोबत चालावे, काळाप्रमाणे बदलावे, परंतु आपल्या संस्कारांना शेवटपर्यंत आपल्याबरोबरच ठेवावे. देहाला अंघोळ पाण्याची, मनाला अंघोळ नामाची, वरवर भक्ती नाही कामाची. सत्यसंगतीत सदा राहावे, अंतर्मुख होऊनी पाहावे, मनोभावे भगवंतांचे पूजन करावे. जीवाशिवाची जमेल जोडी, मनाला लागेल जेव्हा नामाची गोडी, सुंदर सुरेख बसेल जीवनाचीच घडी. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती अटूट विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. किनाऱ्याची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं. पाण्याचे मोल कळण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं आणि नात्याचा अर्थ समजण्यासाठी नेहमी आपल्या माणसाच्या सहवासात आपल्याला राहावंच लागतं. नशिबात आणि नजरेत एकच फरक आहे की जी गोष्ट आपल्या नशिबात नसते तीच नेमकी आपल्या नजरेला हवी असते. एक सुंदर प्रार्थना ऐका. देवा, मला इतकंच सुख दे की मला आयुष्यभरासाठी पुरेल. माझी महती इतकीच असू दे की कोणाचं सारे चांगलं होऊ दे. नात्यामध्ये इतकी आपुलकी असू दे की ती फक्त प्रेमाने निभावता जातील. डोळ्यात इतकी लाज असू दे की थोर मोठ्यांचा मान राखला जाईल. आयुष्यातील श्वास इतके असू देत की तुझ्यात कोणच्या तरी आयुष्याचे भलं. तर स्वामी भक्तांनो, आयुष्य म्हणजे अनुभव, प्रयोग, अपेक्षा यांचे समीकरण आहे. कालचा दिवस हा अनुभव होता, आजचा दिवस हा प्रयोग असतो आणि उद्याचा दिवस ही अपेक्षा असते, हे लक्षात असू द्या. आपल्या वाईट काळात आपली किंमत कमी करण्याचा प्रयत्न अनेकदा केला जातो, मात्र संयम राखला तर आपलं अस्तित्व कोणीच संपवू शकत नाही. फक्त आत्मविश्वासाने आपण कार्य करत राहा. फूल बनून हसत राहणे हेच जीवन आहे. हसता हसता दुःख विसरून जाणे हेच जीवन आहे. भेटून तर सर्वजण आनंदी होतात, पण न भेटता नाती जपणं हेच खरं जीवन आहे. माऊली सांगतात, जीवनात पैसा कधीही मिळवता येतो, पण निघून गेलेली वेळ आणि व्यक्ती पुन्हा मिळवता येत नसते. लक्षात असू द्या, आनंद वाटणाऱ्या ओंजळी कधीच रिकाम्या राहत नाहीत, कारण त्यांना पुन्हा भरण्याचे वरदान परमेश्वराकडून लाभलेलंच असतं. अंतर्मनात कितीही संघर्ष असला तरी चेहऱ्यावर हास्य दाखविणे हा जीवनातील सर्वश्रेष्ठ अभिनय असतो. कितीही चांगली व्यक्ती असली तरी कोणा ना कोणी नावं ठेवणारच असतं. म्हणून आपण आपले जीवन आपल्या स्टाईलमध्ये जगायचं असतं. लोकांकडे लक्ष आपण द्यायचं नसतं. परमात्मा कधीच कोणाचे भाग्य लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले भाग्य लिहितात. आपला दिवस आनंदात जावो हीच मी ईश्वर चरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, प्रत्येक माणसात देव असतो, मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर देवाने दिले. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्यांचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद हा मंदिरात गेल्यावरच आपल्याला मिळतो. चांगली भूमिका, चांगली ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमी आठवणीत राहतात, मनातही, शब्दातही आणि आयुष्यातही. वय वाढल्याने हसणं थांबत नाही, पण हसणं थांबण्याने वय मात्र लवकरच वाढतं. मनाच्या इवल्याशा कोपऱ्यात काही जण हक्काने राज्य करतात, त्यालाच तर मैत्री म्हणतात. स्वामी भक्तांनो, आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या सहवासात जिवंत राहणं हा कर्माचा भाग आहे. देणारा हा कायम सर्वश्रेष्ठच असतो, मग तो आधाराचा शब्द असो वा अडचणीच्या वेळी दिलेला मदतीचा हात असो. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा फुलासारखा सुंदर असावं मी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, तुमची जर काही अडचण असेल तर कमेंटद्वारे नक्कीच आम्हाला कळवा. जिव्हाळा हा घराचा कळस आहे. माणुसकी ही घरातील तिजोरी आहे. गोड शब्द हे घरातील धनदौलत आहे. शांतता ही घरातील लक्ष्मी आहे. पैसा हा घराचा पाहुणा आहे. व्यवस्था ही घराची शोभा आहे. समाधान हेच घराचे सुख आहे. नेहमी विनम्र राहा, कारण फूल कितीही उंच फांदीवर असला तरी वृक्ष मातीशी जोडूनच राहतो. तुमचे दोन गोड शब्द पुरेसे असतात आम्हाला आनंदी राहायला. स्वामी भक्तांनो, हसून पाहावं, रडून पाहावं, जीवनाकडे नेहमी डोळे भरूनच पाहावं. आपण हजर नसतानाही आपलं नाव कोणीतरी काढावं. प्रेम माणसावर करावं की माणुसकीवर करावं, पण प्रेम मनापासूनच करावं. चेहरा आणि पैसापासून आपल्याला मैत्री किंवा नातं करायला आवडत नाही. आम्हाला फक्त माणसे महत्त्वाची आहे, ती पण तुमच्यासारखी. आदर अशा लोकांचा करा जे तुमच्यासाठी त्यांच्या महत्त्वाच्या कामातून वेळ काढतात आणि प्रेम अशा लोकांवर करा ज्यांना तुमच्याशिवाय काही महत्त्वाचे वाटत नाही. मन प्रयत्न असेल तर प्रत्येक गोष्ट ही सुंदरच असते. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, आवडणारी नाती सांभाळून ठेवा, हरवली की गुगलसुद्धा शोधू शकणार नाही. जीवनात इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येकाच्या जीवनात आनंदी आणि यशस्वी बनवू शकतात. नातं आपुलकीचं असावं, एकमेकांना जपणारं असावं, जवळ असो वा लांब नेहमी आठवणीतच असावं. भक्तांनो, आयुष्य दरवर्षी आपल्याला नवे कोरे 24 तास देते. आपण त्यात भूतकाळाशी झगडत बसायचं की भविष्याचा विचार करत बसायचं की आलेले क्षण जगायचे हे आपण ठरवायचे असते. हसत राहा, नेहमी आनंदित राहा. ज्या जगात नाते तर सर्वच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. इच्छेतून हक्कात आणि हक्कातून शब्दात जी उमटते ती खात्री, स्मृतीतून कृतीत आणि कृतीतून समाधानात जी दिसते ती जाणीव, मनातून ओठावर आणि ओठांवरून पुन्हा मनात जाते ती आठवण. म्हणूनच तुम्हाला शुभ दिवसासाठी आपली आठवण. जर प्रत्येकाने आपला विचार करताना दुसऱ्यांच्या मनाचा व मनाचा विचार केला तर नात्यात किंवा मैत्रीत कधीच दुरावा किंवा वाईटपणा येणार नाही. आयुष्यात आनंद क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूंपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसे जास्त सुख देतात. कारण स्वामी सांगतात, पोट कसंही भरता येऊ शकतं, पण मन भरायला माणसाजवळ माणसंच असायला हवीत. फुलाप्रमाणे. आणि स्वामी सांगतात, समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ते अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी होत असतो. चहासारखा गोडवा तुमच्या जीवनात यावा आणि तुमचा प्रत्येक दिवस हा आनंदाचा जावा. स्वामी भक्तांनो, माऊली नेहमी सांगतात, आपल्यासाठी कोणीही नसेल तरी आपण सर्वांसाठी आहोत. ही सुंदर गोष्ट सुंदर फुलांकडून आपण शिकावी. आनंद हे जगातील सर्वोत्तम औषध आहे. त्यामुळे स्वतः आनंदी राहा आणि इतरांना आनंदी ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करत राहा. समाधानी राहणे हे जगातील सर्वात मोठे सुख आहे. आनंद हा सारखाच असतो, पण त्याला शोधण्याचे मार्ग वेगवेगळे असते. माणसाच्या सर्वात चांगला सहकारी त्याची प्रकृती आहे. तिची साथ सुटली तर मात्र तो प्रत्येक नात्यासाठी ओझे होत असतो. म्हणून आपल्या प्रकृतीकडे देखील तुम्ही लक्ष द्या व सुखाने जगा.
स्वामी भक्तांनो, प्रत्येक हृदयाची एक अबोल अशी भाषा असते. ती काहींच्या डोळ्यातून, काहींच्या मनातून, काहींच्या अंतर्मनातून तर काहींच्या स्मित हास्यातून व्यक्त होत असते. दगड एकाच मंदिरात जातो आणि देव होतो. माणूस अनेकदा मंदिरात जातो पण दगडच राहतो. स्वामी भक्तांनो, दुःखाची झळ आणि वेदनांची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे प्रामाणिकपणे साधे सरळ आयुष्य जगत असतात. जगण्याचा आनंद हा आपल्या अवतीभोवतीच, तर फक्त त्याला शोधा. मनासारखी व्यक्ती शोधण्यापेक्षा मन समजून घेणारी व्यक्ती शोधा, आयुष्य मनासारखे होऊन जाईल. भक्तांनो, आयुष्य खूप सुंदर आहे. प्रेमाने प्रेमाने तुम्ही ऐकत राहा. धन दौलत कोण कोणाला देत नाही, फक्त माणुसकी जाणत राहा. प्रसंग कोणताही असो, सुखाचा की दुःखाचा, त्यासाठी कोणी हाक दिली तर प्रेमाने तुम्ही साथ द्या. स्वामी भक्तांनो, प्रतिदिन प्रतिकाल दररोज होणारी सकाळ हा कोणताही साधा दिवस नसतो. देवाने तुम्हाला दिलेली नवीन संधी असते, म्हणून तिचं सोनं करा आणि दिवसा मेहनत केली तरच रात्र सुखाची झोप लागेल, हे तुम्ही लक्षात ठेवा. सुख दुःखाची वळणे घेत करत राहा. आयुष्याचा प्रवास आनंद तू वेचत जा वाटेवरती, तेव्हाच वाटेल आयुष्य खास. जगात येताना आपल्याकडे देह नसतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असतं, देह नाही. मिळालेल्या देहाचे नावात रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजेच आयुष्य असते. माऊली म्हणतात, आयुष्य खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत आपण कधी विसरायचं नसतं. स्नेह एकच जुळतो, एकदा तुटला की परत जोडताना येत नाही आणि जरी जोडला तरी गाठ राहते कायमची. फारच थोड्यांच्या नशिबात अखेरपर्यंत अखंड धागा राहतो, बाकी सर्वांसाठी मारूनच धागा टिकवायचा लागतो. त्याला जीवन आपण म्हणतो. भक्तांनो, आयुष्यात सुंदर क्षणांची वाट पाहण्यात तुम्ही वेळ दडवू नका. जो क्षण आयुष्यात येईल त्याला सुंदर करण्याचा प्रयत्न करा. जीवनाचे दोन नियम आहेत, बहरा फुलांसारखे आणि पसरा सुगंधांसारखे. माऊली म्हणतात, माणसाने वय वाढल्यावर ज्येष्ठ व्हावं, म्हातारे नाही. कारण म्हातारपणा इतरांचा आधार शोधत असतं, तर ज्येष्ठत्व दुसऱ्याला आधार देत असतं. लक्षात असू द्या. नमस्कार. देह प्राबंध्यावर सोडून मन सद्गुरुचरणी व वाणी नामस्मरणात गुंतवल्यास जीवनात गंमत व आनंद हा अनुभवताच येतो. आपल्यासाठी कुणीही नसेल तरी आपण सर्वांसाठी आहोत, ही सुंदर गोष्ट सुंदर फुलांकडून आपण शिकावी. माऊली आपल्याला म्हणतात, नाचणारा मोर आणि पैशांचा जोर कायमस्वरूपी नसतो. काळ संपला की पिसारा आणि पसारा आटपावाच लागतो. लक्षात असू द्या, जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात.
सुखी राहायला फार खर्च नसतो, पण आपण खूप सुखात आहोत हे इतरांना दाखवायचं असेल तर बराच खर्च हा करावा लागतो. माऊली म्हणतात, मनातले अबोल संकेत ज्यांना न बोलता कळतात त्यांच्याशीच मनाची खोल नाती जुळतात. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडतच असतं. इतकेच की ते आपल्याला दिसत नसतं. बघता बघता सौंदर्य स्वस्त आहे पण चारित्र्य महाग आहे. शरीर स्वस्त आहे पण जीवन महाग आहे. घड्याळ स्वस्त आहे पण वेळ महाग आहे. मैत्री स्वस्त आहे पण प्रामाणिकपणा महाग आहे. आणि प्रामाणिकपणा हाच खरा माणसाचा भाव आहे. माऊली म्हणतात, लक्षात असू द्या, मोगरा कुठेही ठेवला तरी सुगंधीही येणारच आणि आपली माणसं कितीही दूर असली तर आठवणही येणारच. ज्याच्याजवळ निस्वार्थ असे माणुसकीचे धन असते त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणताही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. जेव्हा अहंकाराचा गृहप्रवेश होतो तेव्हा चांगुलपणा मागच्या दरवाजाने निघून जात असतो. सर्वांना हसवा पण कधी कोणावर हसू नका. सर्वांचं दुःख वाटून घ्या पण कधी कोणाला दुखवू नका. सर्वांच्या वाटेवर दीप लावा पण कोणाचं हृदय जाळू नका. हीच जीवनाची रीत आहे. जसे पेराल तसेच उगवेल. स्वामी सांगतात, जर प्रत्येकाने आपला विचार करताना दुसऱ्यांच्या मनाचा, मानाचा व मनाचा विचार केला तर नात्यात किंवा मैत्रिणीत कधीच दुरावा किंवा वाईटपणा येणार नाही. माऊली आपल्याला परत सांगतात, दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसेल तरी चालेल, पण सन्मान नक्कीच देता आला पाहिजे. प्रत्येक माणसात देव असतो. आपण साधेपणा हे सगळ्यांपेक्षा चांगलं सौंदर्य आहे. क्षमा ही चांगली शक्ती आहे. विनम्रता हा सगळ्यात चांगला स्वभाव आहे आणि आपलेपणा हे सर्वात श्रेष्ठ नातं आहे. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशिबान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये त्याची क्षमता असते. आभाळभर मन आणि सागरभर माया ज्याच्याजवळ आहे अशा गोड माणसांना आयुष्यात नेहमीच संधी असते. परिस्थिती अशी निर्माण करू नका जी आपला आत्मविश्वास बदलून टाकेल. उलट आत्मविश्वास असा ठेवा जो आपली परिस्थिती बदलून टाकेल. कारण छापलेली पुस्तके वाचल्याने खरे ज्ञान मिळत नाही, अनुभवाचे पुस्तक वाचल्याने खरे ज्ञान मिळते. कारण छापलेल्या पुस्तकांचे लेखक अनेक असतात, पण अनुभवाचे पुस्तकाचे लेखक आपण स्वतःच असतो. 100 वर्ष जिवंत राहण्यासाठी 100 वर्ष जगणं गरजेचं नाही. काहीतरी चांगलं काम करा की लोक तुम्हाला हजारो वर्ष लक्षात ठेवतील.
माऊली म्हणतात, सर्वांचं चांगलं व्हावं ही भावना ठेवावी. परमेश्वर तुमचं काहीच वाईट होऊ देणार नाही, हे कधीही तुमच्या लक्षात असू द्या. कारण कोकिळेच्या मंजूळ सुरांनी, फुलांच्या हळूवार सुगंधांनी आणि सूर्याच्या कोमल किरणांनी ही सकाळ आपलं स्वागत करत आहे. आयुष्यातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवातच करतात. लक्षात ठेवा, आयुष्य कधी कधी खूप आवडणाऱ्या गोष्टीसुद्धा हसत हसत सोडून द्याव्याच लागतात. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.